seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात नवीन अपडेट देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एकदा नवीन सिस्टम विकसित होते, परंतु त्याचा लगेचच भारतावर परिणाम होईल असं काही सांगता येत नाही. उत्तर भारतात एकामागे एक डब्ल्यू डी येत आहेत, त्यामुळे दोन्ही ठिकाणच्या सिस्टम कार्यरत आहेत, परंतु त्यांचा नेमकी महाराष्ट्रावर कधी परिणाम होईल किंवा मध्य भारतावर कधी परिणाम होईल ते आपण अपडेटमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आज पुणे, अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालनाच्या उत्तरेला किंवा अकोला, बुलढाणा किंवा हिंगोली अशा काही जिल्ह्यांमध्ये काही प्रमाणात ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली होती. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण जर महाराष्ट्राचं उपग्रही छायाचित्र बघितलं तर यामध्ये धुळ्यामध्ये, त्यानंतर नाशिकच्या काही भागामध्ये, पुणे जिल्ह्यात थोड्या काही भागात किंवा अहिल्यानगरच्या पश्चिमेला आणि थोडं नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागामध्ये किरकोळ पावसाच्या परिस्थिती आज निर्माण झालेली होती. या पलीकडे महाराष्ट्रामध्ये विशेष पावसाचं वातावरण तयार झालेलं नाही. आपण साधारण एक तारखेपासून पुढे जरी बघितलं तरी लगेचच म्हणजे दक्षिण भारतामध्ये पावसाळी परिस्थिती आहे, उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आहेत, परंतु भारतामध्ये फार मोठं पावसाळी वातावरण नाही. डब्ल्यू डींची तीव्रता दिवसेंदिवस जानेवारी वाढत जाण्याची शक्यता आहे. साधारणपणे आपण सात तारखेच्या दरम्यान असं बघतो आहोत की उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि साधारण चेन्नईच्या आजूबाजूने कमी दाब असं एक वातावरण तयार होणार आहे, परंतु तरी देखील त्याचा भारतीय हवामानावर लगेचच परिणाम होणार नाही. आपण बघतो की तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण कमी राहणार आहे. साधारण दोन जानेवारीपासून विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्रातून थंडीचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. ही थंडी पुढे जवळपास सहा तारखेपर्यंत टिकून राहण्याची शक्यता आहे. मात्र सात तारखेला पुन्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे थंडीचं प्रमाण कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र अशी कमी होणार आहे. आणि आपण बघतो की आठ तारखेला मराठवाडा, विदर्भात देखील थंडी कमी होणार आहे. याचा अर्थ या ठिकाणी पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होऊ शकतात. तीस तारखेपासून पुढे स्कायमेटने देखील पावसाचं वातावरण महाराष्ट्रात किंवा भारतात दाखवलेलं नाही. उत्तर भारतात येणारे डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात खास करून दक्षिण टोकाला म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तयार होत असलेली पावसाळी परिस्थिती ही तयार होत राहणार आहे, परंतु लगेचच भारतीय हवामानावर त्याचा परिणाम होणार नाही. आपण बघतो की जवळपास अकरा तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल वातावरण नाही. तिथून पुढे मात्र थोडं हवामानात बदल होण्याची शक्यता आहे. आपण जवळपास सात तारखेपर्यंत जरी टप्पा बघितला तरी उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी, दोन्ही समुद्रात दक्षिणेला हलके कमी दाब, मात्र भारतात त्याचा परिणाम नाही. हेच वातावरण आपण जेव्हा अकरा तारखेला बघतो, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशच्या सीमेवर एक डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे. त्याच दरम्यान दक्षिण भारतातही कमी दाबाचं वातावरण असणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं. बारा तारखेला देखील थोडं महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे आणि त्याला उत्तर भारतातील हलका डब्ल्यू डी आणि अरबी समुद्रातील कमी दाब कारणीभूत असणार आहे. नुकतंच महाराष्ट्रातलं पावसाळी वातावरण निवळलं आहे. हळूहळू एक एक अंशाने थंडीचं प्रमाण वाढत जाईल असा अंदाज आहे. उद्या सतरा अंश सेल्सिअस हे सातारा जिल्ह्यामध्ये मी कमी किमान तापमान असणार आहे, तर जवळपास एकोणीस अंश सोलापूरला किंवा छत्रपती संभाजीनगरला कमाल तापमान असणार आहे. तापमानात घट आपल्याला एकतीस तारखेला दिसते. गोंदियाला किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस तर नंदुरबारला कमाल तापमान एकोणीस अंश सेल्सिअस राहणार आहे. म्हणजे हवामानात आता हळूहळू बदल व्हायला लागेल. आपण जर तीन तारखेचा अंदाज घेतला थंडी संदर्भातला तर गोंदियाला बारा अंश, गडचिरोलीला तेरा अंश, जवळपास मालेगावला चौदा अंश, नंदुरबार साताऱ्याला सोळा अंश, म्हणजे साधारणपणे किमान तापमान हे बारा अंश तर कमाल तापमान हे अठरा अंश सेल्सिअस असणार आहे. म्हणजे हवामानात थंडी वाढत जाईल. E C M W F मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये पावसाळी वातावरण जवळपास नऊ तारखेपर्यंत नाही आहे. आपण बारा तारखेपर्यंत हा अंदाज पुढे सरकवला तर सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा या काही जिल्ह्यात पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज तयार होतोय. त्यामुळे अकरा तारखेनंतर वातावरण बदलेल असं दिसतंय. आज देखील महाराष्ट्रामध्ये थोडं ढगाळ वातावरण होतं. उद्याही हलक्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहणार आहे. जोपर्यंत या ढगाळ वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये आहे तोपर्यंत थोडं थंडीमध्ये चढउतार राहणार आहे. मात्र जसं हे ढगाळ वातावरण कमी होईल तसं थंडीचं प्रमाण वाढत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पावसाचं वातावरण जवळपास दहा तारखेपर्यंत आपल्याला स्पष्टपणे तयार होणार नाही असं दिसतंय. त्यामुळे आपण साधारण दहा तारखेपासूनच हा अंदाज बघणार आहोत. यामध्ये आपण असं बघतो की दहा तारखेला थोडं वाऱ्यांची दिशा बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रातून सुरू होते आणि त्यामुळे किनारपट्टी भागात, कोकणात अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे येत आहेत, बंगालच्या उपसागरातून वारे येत आहेत आणि यांचा मिलाप सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर होत असल्यामुळे दहा तारखेला रात्री आपण बघतो की सोलापूर, लातूर, अहिल्यानगर, सांगली या काही काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. अकरा तारखेला देखील उशिरा जळगाव ते अकोल्याच्या किंवा बुलढाण्याच्या दरम्यान, छत्रपती संभाजीनगरच्या दरम्यान एक पावसाळी क्षेत्र आज दाखवलं जात आहे. अहिल्यानगर दक्षिण आणि सोलापूरच्या दरम्यान किंवा धाराशिवच्या दरम्यानही पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे, पुणे पूर्व आणि सातारा पूर्व भागात. त्यामुळे हे वातावरण जरी आता दाखवलं जात असलं तरी हे खूप पुढचं आहे, त्यामुळे यामध्ये बदल होत राहणार आहे. परंतु एकूणच आपण यापूर्वीचा असा अंदाज ब्लॉग चॅनलवरून दिलेला आहे की जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये देखील अवकाळी पाऊस होणार आहेत. यांचं प्रमाण जसं जसं हे वातावरण मान्सून पूर्व पावसाकडे वळणार आहे तसं तशी याची तीव्रता वाढत जाणार आहे. परंतु जानेवारी त्याचं प्रमाण थोडं कमी, फेब्रुवारी त्याचं प्रमाण थोडं जास्त आणि मार्च एप्रिलमध्ये त्याचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता राहणार आहे. त्यामुळे अवकाळी पावसाचा फटका हा आपल्याला या वर्षीच्या काढणीला आलेल्या पिकांना बसण्याची शक्यता आहे. हा अंदाज आपण दिलेला आहे आणि त्याच दृष्टीने आता हे हवामान पुढे बदलत जाणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटली. बारा तारखेला मात्र याचा फारसा प्रभाव दाखवला जात नाहीये आता सध्या तरी, त्यामुळे अंदाजात बदल होत राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.